हिंदुस्तान का रोड इंफ्रास्ट्रक्चर अमेरिका के बराबर होगा। ये।
अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जॉन केनेडी म्हणाले होते की अमेरिका श्रीमंत आहे म्हणून अमेरिकेचे रस्ते चांगले आहेत असं नाही, तर अमेरिकेचे रस्ते चांगले आहेत म्हणून अमेरिका श्रीमंत आहे. मित्रांनो, आपल्या देशाचे रस्ते आणि पायाभूत सुविधा अमेरिका आणि युरोपसारखी असावी ही एकेकाळी आकांक्षा होती. इतकंच नाही तर परिवहन मंत्री nitin gadkari यांच्या प्रयत्नांमुळे भारताने चीनला मागे टाकलं आहे असं भारत सरकारच्या अहवालातून दिसून आलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की nitin gadkariजींनी भारतामधील रस्त्यांचा कशा प्रकारे कायापालट केला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. nitin gadkariजी मानतात की रस्ते हे केवळ प्रवासाचे साधन नसून देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावतात. दोन हजार तेरामध्ये एका दिवसाला तीन किलोमीटर लांबीचा रस्ता तयार करण्यात आला होता. दोन हजार चौदामध्ये बारा किलोमीटर रस्ते प्रतिदिन तयार झाले आणि आज दोन हजार चोवीसमध्ये सदतीस किलोमीटरपेक्षा जास्त रस्ते दररोज बनवले जात आहेत. इतकंच नाही तर दररोज शंभर किलोमीटरपर्यंत रस्ते बांधण्याचं लक्ष भारत सरकारचं आहे. आजच्या काळामध्ये भारतामध्ये दहापेक्षाही जास्त एक्सप्रेसवे प्रकल्पांवर काम सुरू आहे, ज्यामध्ये सर्वात वरचं Delhi Mumbai expressway, Dwarka expressway, Mumbai Nagpur expressway, Raipur Visakhapatnam expressway आणि अमृतसर दिल्ली एक्सप्रेसवे हे येत्या वर्षभरामध्ये तयार होतील. या सर्व गोष्टींवरून असे दिसते की गडकरीजी आपल्या कामाबद्दल अतिशय पारदर्शक आहेत आणि ते आपलं काम पूर्ण जबाबदारीने पार पाडत आहेत. आता यापैकी अनेक एक्सप्रेसवे बनवले जात आहेत, त्यामुळे महामार्ग आणि एक्सप्रेसवे या दोन्हीमधील फरक काय आहे हे पाहूया. सध्याच्या घडीला एक्सप्रेसवे जे सर्वात चांगल्या क्वालिटीचे रस्ते आहेत, त्यांच्या दोन्ही बाजूला रेलिंग असतात, त्यांची उंची महामार्गापेक्षा जास्त असते आणि हे एक्सप्रेसवे लोकवस्तीपासून पूर्ण बाहेर असतात. या रस्त्यांना कोणतेही वळण नसते, वाहने इथे सरळ चालतात, ज्यामुळे इथे गाड्यांचा वेग जास्त असतो. या सहा ते आठ लेनच्या एक्सप्रेसवेवरती आपत्कालीन स्थितीमध्ये विमान उतरवण्याची सुद्धा सुविधा असते. अशा प्रकारच्या एक्सप्रेसवेवरती जास्तीत जास्त एकशे वीस किलोमीटरचा स्पीड ठेवता येतो, तर हेच महामार्गाच्या बाबतीमध्ये ऐंशी ते शंभर किलोमीटर वेगाने जाऊ शकतो. मित्रांनो, जगातील सर्व विकसित देश दिवसेंदिवस अधिक विकसित कसे होतात याचा विचार कधी तुम्ही केला आहे का? याचे कारण म्हणजे तिथल्या लोकांचे जीवनमान चांगले आहे, कारण तिकडे वीज, ड्रेनेज सिस्टम, पूल, विमानतळ, रेल्वे आणि सर्वात महत्त्वाचं रस्ते, ज्यामुळे तिथल्या लोकांची प्रोडक्टिव्हिटी म्हणजे उत्पादन क्षमता वाढते. जर समजा की तुम्हाला मुंबईहून दिल्लीला जायचं आहे, तुम्ही ट्रेनने किंवा बाकीच्या रस्त्यांनी गेलात तर तुम्हाला चोवीस तास लागतील. त्याऐवजी जर तुम्ही दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेने प्रवास केलात तर तुम्हाला बारा तास लागतील, ज्यामुळे तुमचा वेळ वाचेल आणि तो वेळ तुम्ही इतर महत्त्वाच्या कामांसाठी वापरू शकता. पण हे सर्व दोन दिवसात घडलेले नाही, तर या विकासाची कहाणी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुरू होते, जेव्हा अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते. चार ते सहा लेनच्या राष्ट्रीय महामार्गाची पायाभरणी करणारे हे पहिले पंतप्रधान होते, ज्यामध्ये तो एकाच वेळी दिल्ली, मुंबई, कलकत्ता, चेन्नईला जोडून चतुर्भुज मार्ग तयार झाला.
त्यावेळी nitin gadkari हे महाराष्ट्रामधील शिवसेना भाजप सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम कॅबिनेट मंत्री होते, ज्यांनी मुंबई पुणे महामार्ग आणि अनेक पूल बांधून महाराष्ट्रातील रस्त्यांचा कायापालट केला आणि स्वातंत्र्यानंतरही रस्ते बांधले गेले नाहीत त्या गावापर्यंत गडकरींनी गावोगावी रस्ते बांधून अनेक विक्रम आपल्या नावावर केले. कदाचित हेच एक कारण असेल ज्यामुळे आजही गडकरींचे विरोधक त्यांचे गुणगान करताना थकत नाहीत. आजही nitin gadkariजी त्यांनी बांधलेल्या रस्त्यांवरती गाडी चालवताना दिसतात, तर कधी बांधकामाच्या ठिकाणी जाऊन तपासणी करताना दिसतात. गेल्या नऊ वर्षात गडकरीजींनी पन्नास लाख कोटी रुपयांची कामे केली आहेत, ज्यामध्ये गंगा एक्सप्रेसवे देखील महत्त्वाचा आहे, जो उत्तर प्रदेशातील मेरठ ते प्रयागराजपर्यंत बांधला जाईल. आज देशातील अनेक बडे बडे नेते हिंदू मुस्लिम यांच्या नावावर मतं मागतात, तर इथेनॉल, इलेक्ट्रिक बस आणि विकासावर बोलत मत मागणारे गडकरी हे एकमेव नेते आहेत. हायवे मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाणारे भाजपचे ज्येष्ठ नेते nitin gadkariजी हे जे काही काम हातात घेतात त्यात ते तत्पर म्हणून ओळखले जातात. गेल्या दहा वर्षात नव्वद हजार किलोमीटरपेक्षा जास्त राष्ट्रीय महामार्ग आणि तीस हजार किलोमीटर नवीन रस्ते बांधण्याचे श्रेय गडकरींना जाते. nitin gadkari या नावाला भारतामध्ये जितका सन्मान आहे तितकेच हे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा आदरणीय आहे. अशा व्यक्तिमत्वाला जाणून घेण्याची उत्सुकता सर्वांनाच आहे. काही दिवसांपूर्वीच त्यांच्या बायोपिक चित्रपटाचे पोस्टर पब्लिश झाले होते. मित्रांनो, गडकरीजींच्या कार्याबद्दल तुमचे काय मत आहे खाली कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.